मंडळी नमस्कार, मी तुमचा मराठी लाडका युट्यूबर प्रफुल्ल चव्हाण आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये सर स्वागत आहे करत आहे. आज आपण आलो आहे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस मुंबई. इकडनं आपण जाणार आहे अलिबाग, अलिबागहून मुरुड जंजिरा करणार आहे. आणि आपली गँग कालचा एक नवीन एका याच्याकडे जाणार आहे आपण. आपला सोम एक येतो इकडे, सोमला पिकअप करून आपण जाणार आहे मुरुड जंजिरा अलिबाग. इकडं आपण बोटीने जायचं आहे. बघूया चला आजच्या ब्लॉगमध्ये काय काय घडतंय. दोन इंजिनियर सहित तिसरा मी. स्टेशन आणि स्टेशनच्या बाहेर आपण येतोय. पाठीमागे आहे आपलं स्टेशन. गँग इकडे दोघं जण बोलावले अलग अलग. स्टेशनच्या बाहेर आलेलो आहे आपण, बाहेर आलेलो आहे. आता चालत जायचं आहे गेटवे. गेटवेवरून आपल्याला मिळणार आहे. तर आपण गेटवेवरून जेटीनं पकडणार आहे अलिबाग आणि तिथं आपल्याला फिरायचं आहे आज. इकडे इकडे काय इकडे काय अरे आठ double decker bus, double decker बसमध्ये बसलेलो आहे आपण. फायनली वरच्या माळ्यावर आहे डायरेक्ट. इकडे खाली वरचा माळा म्हणून आपण निघालेलो आहे. पूर्ण वरनं बघायला डायरेक्ट गेटवेला आपण पोहोचणार आहे 10 मिनिटात. हे आता काय काय मुंबई दर्शन मधलं हे एक अप्रतिम मुंबई दर्शन. Collector office, this is the collector office Mumbai. काय रे हे काय घुसपैठ माझगाव डॉक. कितने घेतलंस आत? नेव्हीचं माझगाव डॉक हे जे ह्याच्या भिंतीच्या पाठीमागे. मग क्रेन बिन लागल्यात मोठ्या मोठ्या. जय जवान जय किसान. च्या बा पा हलून आणि समोर आहे ताज. ताज ओबेराच्या बाजूने आम्ही चाललोय आता. आणि समोर आहे आपलं सिटीचं इंडिया. पोहोचलेलो आहे आणि इकडे आहे ओबेरा आणि ताज. ताज आहेत. <laughs> चौथा मेंबर जॉईन झाला आम्हाला ट्रिपमध्ये आमच्या. अरे दोघे दोघे राशीला मागे. चौथा मेंबर जॉईन झालेला आहे दादरवरनं. ताज आणि ओबेरा आहे दोन्ही हॉटेल आणि आहे आपलं गेट ऑफ इंडिया, हे दोन हॉटेल आणि हा आहे समुद्र. अरे जेटी गेली, जेटी गेली आपली.
आता जीटीच्या लाईनमध्ये जाणार आहे. इकडे जीटी लागली आपली, पण फोटो सेशन झालेलं आहे. चला पंकज की लाईनला चला, दोघंजण लाईनला उभारले आले जीटी. चला आता जीटी पकडतोय आपण डायरेक्ट. चलो तिकीट ले लो. ओय पंकज, तिकीट काढलेलं आहे. डायरेक्ट डायरेक्ट जीटी. ही आहे जीटी पकडायची आपल्याला. सो आपण जाणार आहे डायरेक्ट आहे. आणि आता आपण निघालोय अलिबाग. गँग जॅकेट घालायला, लाईफ जॅकेट. ओके पंकज वडगे जॅकेट. ओके, गाडीनं स्टार्ट मारलाय, म्हणजे आपल्या जीटीने स्टार्ट मारलाय. आपण निघालोय आता. फोटो सेशन झालेलं आहे. आपण आहे ह्याच्यावर गेटवे ऑफ इंडिया. तर तिथून आता स्टार्ट मारलाय. आपण निघाले मांडवा अलिबाग. तिथं आपल्याला रोशनदा येणार आहे आपल्याला भेटायला. तर बघूया इकडे इथे आहे, इकडे आहे समोर बोट. समोर सगळं नेव्हीचा एरिया आहे, पूर्ण total navy area. And this is नेव्हीची ship, मोठी शिप आली. दोन शिप मोठे आहेत. स्पीड बोट, ह्या जरा प्रोफेशनल बोट आहे, पूर्ण स्पीड बोट. विश्वप्रेरणा पावसाकून आली बोट आहे बघ, एवढी मोठी बोट आहे. हे ऑइल काढायचं, ऑइल नॅचरल गॅस समुद्रात खणली ते नॅचरल गॅस खणलं जाते बघा इथे समुद्रात ना. दोन मोठ्या रिफायनरी बंद स्थितीत आहे आता सध्या तरी वाटतंय, काय माहीत. समोर एक दिसते, इकडे एक आहे, लागून लागून आहेत, तिकडे एक आहे. खात्यात जार केवढं पक्षी आहेत, केवढी आल्यात बघ. समुद्रात राहते सगळी, गँग आले सगळी, एकटं नाही, गँग मधून आल्या सगळी. मोठी रिफायनरी, पक्ष्यांनी खायला तमाम घालायला. मार्केट स्ट्रॅटेजी आम्ही घातले, तुम्ही बी घाला. तुफान पक्षी आल्यात. ही जरा मोठी रिफायनरी आहे. हेलिपॅड आहे, हेलिपॅड, हेलिपॅड आहे बघ वरती समोर दिसते ते हेलिपॅड आहे. रिफायनरी सी चॅलेंजर चालू आहे, प्लॅन चालू आहे, पूर्ण चालू आहे. पण आहे समुद्राच्या मध्यमत मुंबईपासून भरपूर पुढे आलो आहे आणि अलिबागच्या जवळपास आलो आहे. आता जवळच आपण अलिबागमध्ये पोहोचतोय 15-20 मिनिटात. समुद्रकिनारा पोहोचल्यावर आपल्याला आपण बघूया काय काय घडते पुढे. चलॉगमध्ये स्पेशल असं काय आहे आजचा अलिबाग एक्सप्लोअर करणार आहे आपण पूर्ण. बघूया आजचा काय काय होते अलिबाग. AC sleeper Alibag return. ते पक्षी पाठ सोडत नाहीत रे. ती अनाऊन्समेंट आहे समोर अलिबाग, आणि आता आम्ही उतरणार आहे. पक्षी उडके या ट्रिपचा ऑर्गनायझर तुझ्या नाही.
काय चुकलं बिकलं? हा, ठीक आहे, रोजचं आहे ना, ठीक आहे की. राहायला म्हणजे काटा झाल्या, काही झोपायला लागलं माहिती झालं काय आज रात्री गाडीत झोपायचं. बोट पार्किंग चालू आहे, बोट पार्किंग झालेली आहे. आणि वड का वड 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 इकडं घंटी वाजवल्यात. Boat parking is okay. पोहोचलेलो आहे गँग. अरे पंकज गँग, अलिबाग, अलिबागच्या मांडवा बंदर, मांडवा बंदर महाराष्ट्र सागरी मंडळ इथे पोहोचलेलो आहे. आपली ही शिप पाठीमागे, शिपमध्ये उतरून आता special ferry, speed boat, explore Alibag Mandwa, जय अलिबाग मांडवा, समुद्र किनारा ऑर्चर्ड क्लब. ही बघा गँग, समोर बीच आहे, समोर दिसते मांडवा बीच. भरून घेतलेला आहे, रोशनाची गाडी, गाडीत आता बसून आपण चाललोय. चला बसा, ट्रिप चालू झालेली आहे. नागाव बीचला आपण आलोय आणि बीचची थोडीशी छोटीशी सफर करणार आहे. आंघोळी पुढच्या बीचला आहे. ऊन वाढलंय, बघूया बीचवर जाऊया. माणसं गर्दी कमी आहे, स्पीड बोट फास्ट, इथंही स्पीड बोट आहेत. बीचवर फोटो सेशन झालेलं आहे आणि आपण आता नागाव बीचवर थांबलोय. नागाव बीच आपला व्हिजिट झालेला आहे, संपलेला आहे. गँग चलो नेक्स्ट बीच. पुढच्या बीचला जाणार. थोडंफार आता नाश्ता करायचा आहे. जेवण आता झाले रोशनाच्या घरात, आता नाश्ता थोडासा करायचा आहे पुढे जाऊन आणि मग आपण नागाव बीचवरून आज संध्याकाळी रायगडच्या दिशेने प्रस्थान करणार आहोत. आज संध्याकाळी रायगडला आम्ही थांबणार आहोत. तर चला बघूया. बीच रेवदंडा, रेवदंडाला आपण थोडा 1-2 तासाचा हॉल्ट आहे, 1 तासाचा. इथून पुढे कुठं बीच जायचं पण घ्या,
बिर्ला टेम्पल.
बिर्ला टेम्पल आणि मग महाराजांच्या समाधीच्या इथे जायचं आहे रायगड. रायगडचा लॉग दिवस दुसरा असणार आहे उद्याचा, पण आजच्या लॉगमध्ये 2 बीच आणि एक
बिर्ला.
मंदिर. चला बघूया. रेवदंडा थोडा आता नाश्ता करायचा आहे आणि मग रेवदंडाला जायचं आहे. आणि बुरुजाजवळ आलो आहे, सातखणी बुरुज. आणि बुरुजाच्या बाजूची हे पाठीमागं बघताय सातखणी बुरुज आहे. 1, 2, 3, 4, 5 आणि वरची 2, 7. सातखणी बुरुज. ही तटबंदी आहे बाजूने पूर्ण आणि मधी बरोबर पूर्ण तटबंदी. तटबंदी जरा पडली, जुनी झाली तटबंदी. आणि हा आहे मोह बसले बाबाची सातखणी बुरुज. सातखणी भारी वाटते की रे. सातखणी बुरुज <laughs> बाहेर आले. सातखणी बुरुज बुरुज जाम मोठा आहे दिसायला. सातखणी बुरुज सगळं पडले, कोसळल्यामुळं काय दिसत नाही. नॉर्मल हे आहे. तोफा बघा, बिळाचे तोफा, जुन्या काळातले तोफा आहेत. पंकज काय पेटवणार काय तोफ? पेटवा की होऊन जाऊन देत एक. ही मोठी सगळ्यात तोफ आहे, लोखंडी तोफ. हे बघा, तोफल आहे, ही सगळ्यात मोठी तोफ आहे. बाजूलाच बीच आहे इकडे खाली आले आपण. आणि समोर दिसतोय तो समोरच्या डोंगरावरचा कोरले किल्ला. कोरले किल्ला. किल्ल्याच्या तटबंद्या गेल्यात. त्या पूर्ण किल्ला आहे समोर दिसतोय तो किल्ला. हा किल्ला आणि समोर दिसायला तो पण किल्ला आहे. आणि ही गँग आपली इकडे आहे. समोरही किल्ला आहे, सगळा सगळा किल्ला. बीचवर आणि रेवदंडा किल्ला बघितला आपण. आता बीचवर थोडं फिरतोय आपण. अलिबागमधला बीच. इथून पुढे आता आपण प्रस्थान अर्ध्या तासात निघणार आहे आपल्या महाराजांच्या समाधीकडे, रायगडवर, किल्ले रायगड. तर हे आहे सुंदरसं बीच. बीचवर आपण आता बीचच्या एकदम आत हळू पाणी थोडं थोडं मध्ये मध्ये चालतंय. इकडे पाणी वेगळं आहे, पाठीमागे ती गँग आहे, इकडे पाठीमागे आहे बीच. समुद्र लय आता इकडे, पूर्ण मोठे बीच आहे. समोर दिसायला आहे इकडे समुद्र आहे. तटबंदी बघा, जोरात तटबंदीचं काम हे आहे. समोर बीच. मी आता जाणार आहे, एक टेम्पल आहे, टेम्पलला व्हिजिट करून चाललं आहे रायगडकडे प्रस्थान करणार आहोत. तर हा आहे आमच्या अलिबागमधला शेवटचा बीच आजच्या दिवसातला. संध्याकाळचे सायंकाळचे 6 वाजले. गँग आपली रेडी आहे पुढे जाण्यासाठी.
कशाला घेतो कॅमेरा?
चाललोय कुठलं टेम्पल?
बिर्ला.
बिर्ला टेम्पल करून सीधा महाड, रायगड सॉरी. 5 मिनिटात रस्त्यावरच आहे बिर्ला टेम्पल. पूर्ण आता महाडला जायचं आपल्याला, रायगडला. चला बसा.
याला सूर्य खतरनाक झाला बा तो.
हे काहीतरी अनलोडिंग पोर्ट आहे. इथून ना डायरेक्ट त्या स्टीलच्या प्लांटला त्यांनी हे केलंय,
फोटो भारी येतील इथे.
काय गेलंय पूर्ण?
कन्व्हेअर बेल्ट आहे.
ते काय कन्व्हेअर बेल्टच आहे बघ
हे बघा, पूर्ण त्या स्टील प्लांट पण कन्व्हेअर बेल्ट आहे.
हा, पूर्ण एंड पर्यंत पूर्ण.
पूर्ण सगळा.
हा.
हां, इथनं अनलोड करायचं आणि तिकडे डायरेक्ट पाठवतो.
डायरेक्ट ते स्टील कुठला? JSW
JSWच वाटायला मला, आठवण आता टाटा steel की JSW.
steel plant, Steel plant आहे काय? इथं स्टील बनते.
हा, JSWच आहे वाटतं.
आणि अनलोडिंग म्हणजे बोटीत आणला माल इथनं डायरेक्ट. हे काय सगळं ते लाईट लावलं ते सगळं हेच आहे वाटतं, तो कन्व्हेअर आहे वाटतं पूर्ण.
हो. हो.
खतरनाक काम आहे. पाठीमागे JSWचा मोठा प्लांट आपण बघितला येता येता. आत मोबाईल आणि हे काय अलाउड नसल्यामुळे आता मोबाईल ठेवून जात आहे. आत्ताशी आपण गोवा मुंबई एक्सप्रेस हायवेवर पोहोचलोय,
पण जाणार नाही. अरे महाड राईट आहे.
कुठं आहे सर मी?
महाडला चाललोय. इथनं आपण आता जेवायचा स्टे आहे,
अरे थांब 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 थांब, इथं हे नाही ना, हे नाही, क्रॉसिंगला नाही,
जेवायचा स्टे आहे.
हा, तेच लेफ्टला.
त्यामुळे इकडे घे आणि तिकडनं मागे
टर्नला इकडे ते नवीन रस्त्याला आहे.
हे घे जरा.
आणि पुढून टर्न मारून परत जायचं.
वळून इथनं टर्न मार.
ॲडमिनला दादर मधून उचलून
ते आता कधी हवे होईल तेव्हा.
फायनली गोवा मुंबई एक्सप्रेस हायवेवर पोहोचलोय महाडच्या पाठीमागे.
नानानी घेऊन यायचं होतं. नाना म्हणाने मी इकडे सगळं फिरलोय.
आणि आता आपण जेवणाचा स्टे कुठे आहे आपल्याला मग?
आनंद भवन महाड.
आनंद भवन महाड स्पेशल.
मग दुसरं म्हटलं तिकडे ह्याच्यात जायचं काय रत्नागिरीला.
पंकज होडके आणि यांनी 4-5 वर्षापूर्वी वर्ष <laughs> अनुभवलेल्या हॉटेल जेवण करणार आहे आणि स्टे रायगडच्या खाली करणार आहे आजच्या दिवसातला.
हं? काय आता यांचं कन्फर्म काय माहिती.
तर चला जेवणाचा आस्वाद बघूया काय काय होते.
आतल्या बाजूला हायवे.
एक 15 मिनिटात आपल्या जेवणाच्या हॉलला थांबत आहे. सूरज चव्हाण यांचा व्हिडिओ कॉल चालू आहे पाठीमागे.
ते तुला ब्लॉग मध्ये यायचंय का तोंड?
सूरज चव्हाण व्हिडिओ कॉल <laughs> येवा म्हणताना यायला नाही. तुम्ही न आल्यामुळं आमची ट्रिप कॅन्सल झालेली आहे आणि महाडची ट्रिप झालेली आहे.
कॅन्सल झाली मग काय उघडला. ट्रिप कॅन्सल केल्यामुळे धन्यवाद.
मंडळ आभारी आहे.
चला ठीक आहे, जेवणाचा आस्वाद घेतल्यावर आपण एकदा फायनल आजचा दिवस संपतो.
अरे, सिंडिकेट मर्दा बसला तिथं.
Chicken crispy Anand Bhavan special chicken मुरुम बनियन मसलम मागवले, मुरुम मसलम स्पेशल सगळ्यांनी ताटात. आणि हे आहे मुरुम मसलमच्या बाजूला.